न्यूज जनजागृती हक्काचे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टी मीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा जळगाव येथील स्वप्नसाकार फाउंडेशन संचलित हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट गेल्या आठ वर्षांपासून पॅरामेडिकल क्षेत्रात विविध टेक्निशियन असिस्टंट कोर्सेस चालवत असून इन्स्टिट्यूट दोन हजार सोळापासून कार्यरत आहे दहावी बारावी ग्रॅज्युएशन नंतरचे हॉस्पिटल क्षेत्रातील टेक्निशियन व असिस्टंट कोर्सेसचे प्रशिक्षण देऊन सर्टिफिकेट व जॉब देण्याचे कार्य संस्थेमार्फत केले जाते गरजू महिला मुले मुली यांना प्रशिक्षित करून स्वावलंबी करण्यासाठी इन्स्टिट्यूट सक्रिय आहेत इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांना खाजगी क्षेत्रात रोजगार देण्यात आला असल्याची माहिती संचालिका भारती काळे यांनी पत्रकार परिषदेत दिली नमस्कार हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटचे हे आठ वर्ष यशस्वी पूर्ण झाल्याने नवव्या वर्षात पदार्पण आपण केलेले आहेत आणि मागच्या वर्षी म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पासून तर आत्ता द फेब्रुवारी पर्यंत हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटचे पंधरा विद्यार्थी महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या विविध विभागामध्ये जॉईन झालेले आहेत सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टर एम डब्ल्यू म्हणजेच मल्टीपर्पज हेल्थ वर्कर ह्या कोर्सेस करून यांचा डिप्लोमा करून हे मुलं पंधरा मुलं वेगवेगळ्या ठिकाणी जॉईन झाले जसं महापालिका जिल्हा परिषद आरोग्य विभाग आणि यांना सर्वांनाच गट क ही ऑर्डर देण्यात आलेली आहे तरी महाराष्ट्र गव्हर्नमेंट डब्ल्यू सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टर आणि एम पी डब्ल्यू हा कोर्स आपल्या हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटमध्ये गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे आणि त्यांचं हे यशस्वी वर्ष आपलं ठरलेलं असून आपली पंधरा विद्यार्थी वेगवेगळ्या वेग ठिकाणी जॉईन झालेले आहेत पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये आपण विविध कोर्सेस चालवतो आहोत हो। गेल्या आठ वर्षापासून आणि आपला पुढचा संकल्प असा आहे की आपण डिप्लोमा इन कॉस्मेटॉलॉजिस्ट कोर्स हा मुलींसाठी लाँच करणार आहोत येत्या मार्च महिन्यापर्यंत आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त दरवर्षी आपण विविध उप उपक्रम घेत असतो पण यावर्षी आपण मुलींसाठी हा कोर्स लाँच करणार आहेत तरी आमचं हे नववं वर्ष आहे हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटचं आणि विविध कोर्सेसच्या माध्यमातून आपण खूप साऱ्या मुला मुलींना रोजगार देण्याचं काम आपल्या संस्थेमार्फत केलं जातं तरी मी मुलांना आणि मुलींना आवाहन करू इच्छिते की त्यांनी या सगळं ज्या फॅसिलिटी आहे ज्या जळगावमध्ये मध्ये तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या नमस्कार मी साजन विलास भुजाडे राहणार गुरुजवाडा तहसील सावणे जिल्हा नागपूर मी बारावी सायन्स नंतर हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट जळगाव इथे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स केला आणि आता मी जिल्हा हत्तीरोग अधिकारी कार्यालय नागपूर अंतर्गत ग्रामीण रुग्णालय काटोल इथे कार्यरत आहे भारती मॅडमने मला वेळोवेळी मार्गदर्शन केले व तिथले स्टाफ व टीचर यांनी योग्य मार्गदर्शन केले व मला छान शिकवले त्यांच्या माध्यमातून मी आज या शासकीय सेवेत रुजू झालेला आहे तसेच मी इतरांना पण आवाहन करतो की हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट जडगावमध्ये बेसिक सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या एक वर्षाचा कोर्स करून तुम्ही पण शासकीय सेवेत रुजू होऊ शकतात आणि तुम्हाला पण रोजगाराची संधी मिळू शकते ही मोठी गर्वाची बाब आहे तसेच मी इतर विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना पण आवाहन करतो की हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन करावे व गव्हर्मेंट सेक्टरमध्ये जॉबमध्ये रुजू व्हावे आणि आपल्या जिल्ह्या व हेल्थ इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूटचे नाव मोठे करावे हीच विनंती धन्यवाद माझे नाव देवेंद्र यशवंत गुंदे मी राहणार जळगाव मी आपल्या जळगावमधील प्लस इन्स्टिट्यूट भारती काळे मॅडमांच्या इन्स्टिट्यूटला सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टर हा वर्षभराचा रेग्युलर कोर्स करून मी आज शासकीय सेवेत एम पी डब्ल्यू या पदावर नियुक्त आहे तरी आता आपल्याला हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटमध्ये आपल्या जळगावला सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टर नर्सिंग रिलेटेड कोर्सेस हे आता आपल्या जळगावमध्येच होतात तरी मुंबई पुणे नाशिक जाण्याची आता आपल्याला तशी आवश्यकता नाही व भारती काळे मॅडम ह्या खूप सपोर्टेटिव्ह असून त्यांनी आम्हाला वर्षभर पूर्ण ट्रेन करून लेक्चर प्रॅक्टिकल हॉस्पिटल हो विजिट या सगळ्या गोष्टी करून मॅडमांनी आम्हाला ट्रेन करून त्याच्यानंतर शासकीय सेवेतील एक्झामची तयारी करून आम्हाला पूर्ण कोर्स कम्प्लीट करून आमची सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टरची एक्झाम घेऊन आम्हाला पूर्ण सपोर्ट केलेला आहे तरी आता सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांना ॲडमिशन सॅनिटरी हेल्थ इन्स्पेक्टरला नर्सिंगला एक्स रे टेक्निशियन या कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचे असेल त्यांनी आता आपल्या मध्ये गोलानी मार्केटला डॉक्टर भारती काळे मॅडमांकडे प्लस इन्स्टिट्यूटला भेट द्यावी